नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण savalyachi जणू savali यामध्ये उद्याच्या होणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला खूप असा इंटरेस्टिंग भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, पण एक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहूया.
तर इकडे सारंगने सावलीला क्रेडिट दिल्यामुळे सारंग हा खूप असा सुंदर मीडियामध्ये छान बोलला, savali पण छान बोलली आणि सगळेच खुश झालेले असतात. आणि आता सारंग सगळेजण घरी येतात आणि म्हणतात, सारंग चला आता आपण शॉपिंगला जाऊया. तिलोत्तमा म्हणते की सारंग तुला दृष्ट ना लागो कोणाची, म्हणून ती काजळ लावती डोळ्याचं त्याच्या बा डोक्याला. तर मग म्हणते की कोणाची दृष्ट नाही लागावं. आणि हिला म्हणते सावलीला, तिला पण चांगलं बोलते. आणि अमृताला म्हणते, अमृता तिला पण तयार कर. आता सारंग म्हणतो आपल्याला ना नवीन प्रोडक्ट लॉन्च करायचं आहे, त्यामुळे आपल्याला एक कार्यक्रम ठेवायचा आहे. आणि असं म्हणत असताना सारंग म्हणतो नवीन साबणाची ॲडव्हर्टाईज पण करायची आहे आणि तो सस्पेन्स होता आम्हाला बघायला मिळणार. तर नील म्हणतो कमालच आहे, प्रॉडक्ट तर लॉन्च झाला तर तो प्रॉडक्ट आपल्याला अख्ख्या जगाला कळेल तेव्हा. तिलोत्तमा म्हणते कोणाची आयडिया आहे, प्रॉडक्ट लॉन्च हो होत नव्हतं तोपर्यंत सिक्रेट होतं, तिलोत्तमा म्हणत असते. तर उद्याच प्रोडक्टचे लॉन्चिंग आहे, तर छानपैकी आपण सगळ्यांना तयार करू आणि आपल्याला फंक्शनमध्ये जायचं आहे सगळेजणं. त्यानंतर मग अमृताला म्हणते की अगं ह्या पोरीला ना जरा चांगलं नीट कर, चांगलं सारांची बायको म्हणून जाते ना ती, तर चांगली दिसली पाहिजे. त्यामुळे सगळेजणं मग आता आराम करतात आणि नंतर ना सगळे फ्रेश दिसायला हवं, सगळेजणं जातात ना. मग चंद्रकांत म्हणतो तिलोत्तमाला की तू ना अगं इतकं सुनेला काहीही हरकत न दाखवतो, तू सुनेला मान नाही मानलं तरी तुझ्या मनात कुठेतरी तिची जागा आहे आणि एक ना एक दिवस तू तिला कधीही मानशीलच ना सून म्हणून. तर आता चंद्रकांत म्हणतो की हो खरंच गं, तू खरंच एक दिवस तू मानशीलच सावलीला. तर आता मला खात्री आहे ही पोरगी खूप अशी हुशार आहे आणि ते शक्य करून दाखवेल. तर आता इकडे तारा आहे ना बेडरूममध्ये बसलेली असते, सारंग गिटार वाजवत असतो आणि तो म्हणतो की का गं तुझा मूड नाही आहे का? ती म्हणते नाही रे मूड नाही माझा. आणि गिटार वाजवतो तारारा तारारा करतो आणि गिटार वाजून तो आता मात्र ताराचा मूड नसल्यामुळे देतो ठेवून. मग ताराला म्हणतो चल आता आपल्याला बाहेर जायचं आहे. ती म्हणते कुठं? तर म्हणतो आपल्याला ना शॉपिंगला किंवा जायचं आहे बाहेर डिनरला. तर तर ती म्हणते मागं आपण सगळे डिनरला गेलो होतो तेव्हा काय झालं होतं माहिती आहे ना, मग आत्ताच काय गरज आहे, जाऊया नंतर, जाऊ दे. तो म्हणतो बरं जाऊ दे डिनरला, आपण शॉपिंगला जाऊ. शावली savali वहिनी ते सगळे पुढे गेले आणि आता आपण जाऊ, तुझा मूड हा झाला आहे ना, मग जाऊ आपण कुठेतरी. तर आता इकडे आपलं काय स तारा म्हणते आपलं काय लाईफ आहे का नाही, जेव्हा बघावं त्या त्यांच्या मागं त्यांच्या मागं जायचं. आणि आता तो तो म्हणतो अगं हा प्रोग्राम आपल्या सगळ्यांचा आहे. आणि मग ती म्हणते आपल्याला आपलं काहीतरी असलं पाहिजे ना. तो म्हणतो हे बघ उद्या कार्यक्रम आहे सगळे आपल्या घरातल्याचा, आपण शॉपिंगला जायचं आहे आणि तुला काय घ्यायचं आहे तू घेऊ शकते. इकडे हॉलमध्ये बबलू अमृतासमोर बोलत असतो आणि नंतरनं अमृताला अचानकच राजकुमार आलेला दिसतो आणि खरंच आलेला असतो तो. त्याला पैसे पाहिजे असतात त्यामुळे तिला दिसतो अमृताला. आणि अमृताने बबलू होता तिथं बोलत तेव्हा अमृता म्हणते बबलू अरे राजकुमार दिसले मला. तो म्हणतो कुठे कुठे? ती म्हणते बघ गेले आत बाहेर गेले. मग बबलू बाहेर जाऊन बघतो तर कुठं काय बबलूला
दिसतच नाही, तो लपलेला असतो. नंतर ना खिडकी उघडून बघतो, खिडकीच्या खाली लपलेला असतो. शेवटपर्यंत बबलू बघतो, म्हणतो नाही ग अमृता वहिनी नाही दिसत ग, तुला भास झाला असेल. नाही नाही म्हणते मी बघितलं त्यांना. नंतर ना तो काय करतो, बाहेर जाताना दि-, द-, दिसतो पण बबलूला नाही दिसत, तिला दिसतो. नंतर ना ती म्हणते ते काय चालले चाललेत. नंतर ना बबलू खिडकी उघडून बघायला जातो, तो खिडकीच्या खाली लपलेला असतो. शेवटी जातो निघून आणि निघून गेल्यानंतर दारूच्या गुत्त्यावर जातो आणि तिथं दारू प्यायला लागतो आणि पैसेच नसतात त्याच्याकडे.